और ये बहुत बड़ा हादसा हो चुका है.
नालासोपारा येथे गॅस वाहिनी फुटून झालेल्या स्फोटामुळे भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी घडली होती. या आगीचे खरे कारण स्पष्ट होत नव्हते. मात्र गटाराचे खोदकाम करताना हलगर्जी केल्यानं हा स्फोट झाल्याचा ठपका लावत आचोळे पोलिसांनी घटनेच्या पाच दिवसानंतर पालिकेच्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल केलाय. मागील आठवड्यात मंगळवारी नालासोपारा पूर्वेच्या आचोळे येथील द्वारका हॉटेलला आग लागली होती. या आगीमध्ये सात जण जबर जखमी झाले होते. या हॉटेलच्या समोरील रस्त्यावर गटारासाठी जेसीबीने खोदकाम करत असताना गॅस वाहिनी फुटल्यानं आग लागल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. पालिकेतर्फे आगीचे कारण स्पष्ट करण्यात आले नव्हते. मात्र या प्रकरणी आचोळे पोलिसांनी प्राथमिक चौकशी पूर्ण केली आहे. चौकशी अंती पोलीस उपनिरीक्षक मंगेश वडणे यांनी फिर्याद दाखल करून गटाराचे काम करणाऱ्या कंत्राटदारावर आणि जेसीबी चालक यांच्यासह अन्य जणांवर गुन्हा दाखल केला आहे. हलगर्जीपणाने काम करून मानवी जीवास धोका उत्पन्न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय.